हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzच्या what's in my lunch या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर सेटवर आहेत ना, म्हणजे 15-15 तास शूट सुरू असतं, पण सर्वात जास्त एक्साइटमेंट एका टाईमची असते, ते म्हणजे लंच ब्रेक, है ना? तर Pratiksha Shiwankar म्हणजे जान्हवी माझ्यासोबत आहे. खूप स्वागत जान्हवी तुझं.
Thank you. मस्त मस्त. तू कशी आहेस?
मी मजेत आहे आणि तिची मस्त मोठीच्या मोठी लंच बॅग बघून मलाही खूप एक्साइटमेंट आहे तिच्या डब्यात नेमकं काय आहे बघायला. तर फार वेळ न दवडता आपण सुरुवात करूया तुझ्या लंचमध्ये काय आहे बघायला. तुम्हीच बघा तिची बॅग केवढी मोठी आहे, म्हणजे संसार तिने आणलाय पूर्ण त्या बॅगेत.
हां, ॲक्चुअली यात फक्त लंच नाही, यात माझा संसार असतो गं.
तू बॅग दाखव ना अशी उचलून, म्हणजे वेकेशनसाठी चालली असं फील आला मला.
सो पण यात बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे जसं हा माझा एक छोटू ड्रायफ्रुट्सचा डबा आहे, ज्यात बरेच आता संपलेत, ही रिफिल करण्याची गरज आहे. त्यानंतर हा माझा लंच बॉक्स आणि यात माझा ब्रेकफास्ट पण होता जो मी संपवलाय ऑलरेडी.
काय आणलं होतंस ब्रेकफास्टला?
पोहे आणले होते.
स्वतः बनवतेस जेवण?
मी घरी स्वतःच करते आणि मला लहान बहीण आहे जिचं पण कॉलेज असतं, सो त्यामुळे दोघींचा पण टिफिन. येस, गवारीची भाजी. डब्यात गवार आहे, मी नाही. <laughs>
मस्त आवडलंय. बरं, गवारीची भाजी बघून अनेकांचं असं झालं असेल गवार, पण तुला आवडते का पर्सनली गवार?
हो हो हो. ॲक्च्युली मी फार गवार फॅन नव्हते, पण माझा नवरा भयंकर गवार, बटाटा, मटकी, सो त्याच्यामुळे राहून राहून ते होतं ना, सवय होते, तसं झालं. सॅलेड आहे, यात काकडी आणि गाजर आहे आणि साधं मग फुलके, साधं तूप लावलेले फुलके, that's it. एवढं माझं लंच आहे. आणि हां, अधेमध्ये खायला आपल्याकडे भूक लागली तर ॲपल. मला ॲपलही फार आवडत नाही आणि आता मी घरच्यांना कारण देते की an apple a day keeps a doctor away, आणि माझा नवरा डॉक्टर आहे, सो त्यामुळे मी ॲपल खात नाही असं वगैरे सगळं नाटक
वाव, पण खरंच आहे ना ते डॉक्टर अवे कसं ठेवू शकतो आता?
म्हणून सो मला कारण आहे.
क्या बात आहे. पण हे सगळं तू बनवलंस ना आता, म्हणजे लग्नाआधी असं असेल ना की आई भाजी आवडत नाही, पण आता सगळं जेव्हा स्वतःच्या अंगावर पडतं आणि काय भाजी करायची हे कळत नाही, तेव्हा आता आईची अवस्था कळाली असेल.
हो हो, पण मी अजूनही माझ्या सासरी गेले की मी जबाबदारी घेतच नाही स्वतःच्या डोक्यावर. म्हणजे मी माझ्या सासूबाईंना विचारते, आई आज काय बनवू, त्या सांगतील त्या भाज्या करायच्या. फार स्वतःच्या डोक्याला मी त्रास करून घेत नाही.
पण बऱ्याच प्रेक्षकांना ना एक मिसकन्सेप्शन आहे की आपले अभिनेते किंवा अभिनेत्री असतात ते खूप स्ट्रिक्ट डाएट वगैरे फॉलो करतात, पण असं अजिबात नाही. आपलं इंडियन डाएटच खूप हेल्दी आहे मला असं वाटतं.
ॲक्च्युली
काय रुटीन फॉलो करतात?
नाही, मी असं फार की मी हेच खात नाही किंवा माझं जे खाणं आहे, मला एकतर सगळं मला खायला प्रचंड आवडतं. मी भयंकर फूडी आहे. फक्त मग माझं असं होतं की पोर्शन्स कंट्रोल करूया. जसं आज 2 फुलके एवढी भाजी आणि हे झालं की एवढाच लंच. मग भाताचा हावरटपणा नको किंवा मग हा जो एक हावरट क्रेविंग्स होतात, हे नको करायला.
ते होतं भात.
मग जर आता खूपच वाटलं की नाही, मग संध्याकाळी थोडासा भात, मग भरपूर डाळ आणि भरपूर सॅलेड असं. सो मी खाते सगळं, पण त्या गोष्टी प्रमाणात खाते.
प्रतीक्षाला काय उत्तम बनवायला जमतं, म्हणजे तुझी स्पेशालिटी आहे?
माझी स्पेशालिटी अगेन तेच, माझ्या नवऱ्याला माझ्या पुरणपोळ्या आणि उपमा फार आवडतो.
पुरणपोळी बोलून तू दुखरी नस जी दाबली आहेस, नेक्स्ट टाइम तुला आम्हाला बनवून द्यावी लागेल.
100%. अतिशय खरंच मला मला खरंच तुला खाऊ घालायचं. लास्ट टाइम पण आपलं बोलणं झालं होतं. तर जेव्हा तू येणार असशील तर मला आधी सांग, मी तुझ्यासाठी नक्की काहीतरी बनवून आणेन.
बरं, नवऱ्यासोबत असे कुक डेट वगैरे झालेत का घरामध्ये, किंवा नवरा काय छान बनवतो?
काहीच नाही. त्याला नाही येत अजिबात स्वयंपाक. हां, हां, हां. म्हणजे इव्हन आमच्या लग्नानंतर मला आठवतं, आमच्या लग्नाआधी त्याने एकदा मला चहा पाजला होता. आणि बघ आपल्याकडे पर्याय नसतो, नवऱ्याने पहिल्यांदा चहा केलाय म्हणून असं कसं तरी मी ना,
मूव्हीजचे सीन बघून आपण ऑलरेडी हे झालेलं असतो की
हो हो, पण ते मी कसा बसा तो गिळलाय चहा. पण त्यानंतर मी त्याला चहा शिकवला, त्याला मॅगी करता येते किंवा आत्ता मी कुठे त्याला थोडी खिचडी वगैरे लावायला शिकव.
इम्पॉर्टंट गोष्ट येते त्याला मॅगी.
तेच स्वतःच्या पोटापुरतं केलं तरी मी नसल्यावर तेवढं मिळवलंय.
पण एक असा पदार्थ जो रोज दिला तरी मी खाऊ शकते, असा एखादा कोणता पदार्थ आहे? काय काहींचं असं असतं की भेंडीची भाजी मला रोज द्या, मी ती खाते.
मी इडली रोज खाऊ शकते. रोज रोज रोज.
आधीच्या मालिकेचा काय परिणाम की काय?
नाही, मला मुळातच इडली फार आवडते. म्हणजे मला रोज द्या, मी रोज खाऊ शकते. मला कधीच इडली खाण्याचा कंटाळा येत नाही. बरं, ब्रेकफास्ट, लंच, डिनरला पण मी इडली खाऊ शकते.
आपण लास्ट टाइम इंटरव्ह्यूच्या वेळेला तू म्हणाली होतीस की मला साऊथचा मूवी करायला आवडेल, आणि आता परत ते इडली वगैरे, म्हणजे काहीतरी कनेक्शन आहे साऊथशी.
<laughs> ऐकतोयस ना? <laughs>
येस, मला असं वाटतं तू सुरुवात कर खायला, खूप भूक लागली असेल तुलाही.
हो ग, आणि लंच ब्रेक असं झालं की मग ते आपोआप भूक लागायला सुरुवात होते. ए, तू पण टेस्ट कर ना.
येस, मी नक्की टेस्ट करणार आहे. तू पहिलं.
म्हणजे तू खाऊन बघ, नाही आवडलं तर मग.
असं काही नाही. बरं ठीक आहे, चल मीच ट्राय करते. शेप दाखवू का मी? ए वाव रे, अगदीच राऊंड आहे. मी खूप under estimate केलं.
Thanks thanks.
Under estimate केलं होतं मी, पण नाही, खरंच एकदम गोल आकार आहे.
आणि ते चपातीला तेल लावतात ना, ते बघून पण मला घाबरावतो.
हां,
म्हणून मी कायम फुलके आणि एक जरासं तूप.
ॲक्च्युली छान आहे, खूप छान आहे. जेन्युअनली मला गवार आवडत नाही, पण खूप छान आहे. माझ्या आईने जर हा व्हिडिओ बघितला तर मला रोज ती गवार देईल डब्यात. सो आई, हा पार्ट स्किप कर, ही भाजी चांगली आहे. मला रेसिपी सांग, ही कशी बनवते?
अगं काहीच नाही, साधं फक्त मी मिरची टाकते आणि मीठ, that's it.
झणझणीत आहे मिरची
कारण बाकी काहीच टाकत नाही मी त्यात. मिरची, मीठ आणि गवार, that's it.
इतकी छान लागू शकते आज मला काय.
जरा तिखट झाली आहे.
पण मस्त लागते झणझणीत अशी छान. बरं, रोज डब्यात वेगवेगळे भाज्या असतील. ब्रेकफास्टला आज पोहे होते, रोज काय आणतेस?
काही जसं ज्वारीचं भिरडं असेल किंवा उपीट असेल. नाही जर अगदीच मला कंटाळा आला काही बनवायचं तर मग मी इडली मागवते असं. सो तेच अगेन मला इडली रोज खाऊ शकते मी, किंवा रवा डोसा, काही अगं जे असेल ते. किंवा मला काकडीचं थालीपीठ मलाही आवडते, माझ्या बहिणीलाही खूप आवडतात. सो काकडीचे थालीपीठ वगैरे असं एनिथिंग.
आईच्या हातची एक रेसिपी आणि एक सासूबाईंच्या अशी तुला खूप प्रचंड आवडते.
आईच्या हातचं मला सगळंच आवडतं.
हा खूप कठीण प्रश्न होता. म्हणजे
ॲक्च्युली मला माझ्या मम्मीच्या हातचं सगळंच आवडतं.
मला असं वाटतं जास्त आपण जेव्हा घरापासून लांब असतो ना तेव्हा जास्त महत्त्व कळतं आईच्या हातच्या जेवणाचं.
हो, ट्रू अगं. आणि माझं एक्झॅक्टली हेच झालंय. मी जेव्हा घरात राहायचे 10वीपर्यंत माझी खाण्याची खूप नाटकं होती. हे नको, ही भाजी नको. पण माझ्या मम्मीचं खूप स्ट्रिक्ट होतं, नाही मिळणार दुसरी भाजी, लोणचं पोळी खायची. सो मग मी लोणचं पोळी वगैरे खायचं. पण जशी मी 11वीत बाहेर पडले ना, मग मला घरचं सगळंच आवडायला लागलं. सगळं पिठलं भात वगैरे सगळं आवडायला लागलं. आणि माझ्या सासूबाईंच्या हातची मला वांग्याची भाजी प्रचंड आवडते. भरलं वांग माझ्या सासूबाई आयुष्यात कमाल करतात.
सासूबाईंकडनं काय शिकलीस लग्नानंतर?
ॲक्च्युली ह्या भागातला जो स्वयंपाक आहे ना, तो सगळा मी माझ्या सासूबाईंकडनं शिकले. म्हणजे मी गडचिरोलीची, हे सगळं बारामती, त्यामुळे खूप फरक आहे स्वयंपाकात खूप. तर हे जसं आता माझ्या माहेरी करतात, पण माझ्या सासरी शेंगदाण्याचं कूट टाकून वगैरे असं सगळं. सो इकडचा सगळा स्वयंपाक मी माझ्या सासूबाईंकडनं शिकले.
म्हणजे महाराष्ट्रात किती डायव्हर्सिटी आहे. म्हणजे मी कोकणातली, आमच्याकडे खोबरं वापरतात आणि तुमच्याकडे माझं मिरची आणि हे सगळं शेंगदाणे वगैरे, किती डायव्हर्सिटी आहे. तुला जास्त महाराष्ट्रातला कोणत्या भागातलं जास्त जेवण आवडतं किंवा तू ट्राय केलंस आणि खूप भन्नाट आहे?
नाही, सगळं गं, सगळं. मी तुला सांगते ना, माझं जेवणावर प्रचंड प्रेम आहे. त्यामुळे मी कुठेही गेले ना की सगळ्या ठिकाणी तुला सगळं खायला आवडतं. सो मग ते महाराष्ट्रात असू दे, बाहेर कुठल्या राज्यात गेलो तरीही, बाहेर देशात गेलो तरी मला सगळं खायला आवडतं. सो असं एक नाही सांगता येत मला.
आज जसं मी म्हणाले की प्रेक्षकांना खूप मिसकन्सेप्शन असतं की खूप डाएट फॉलो करतात, तर आज एक फिटनेस किंवा फूड रिलेटेड काय मंत्रा द्यायला आवडेल प्रेक्षकांना तुला, की हे खूप चुकीचं आहे आपण जे फॉलो करत आलो आहे, जे तुला पण खूप उशिरा कळलं, जे तू प्रेक्षकांसोबत शेअर.
ते जसं मी बोलले की मी जेव्हा घराबाहेर पडले ना, मग खूप बाहेरचं खाण्याची चटक लागली आणि मग त्यानंतर त्याचे परिणाम एक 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 आपल्याला जाणवायला लागतात ना. सो आपल्या घरातलं खाणे सगळ्यात महत्त्वाचं. आत्ता पावसाळा सुरू आहे, सो प्लीज बाहेरचं खाऊ नका. बाहेरचं पाणी किंवा ते जे खाणं असतं त्यात माशा बसतात वगैरे. सो प्लीज आत्ता पावसाळ्यात तरी प्लीज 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 बाहेरचं खाणं अवॉइड करा. शक्य तेवढं आपल्या घरातलं छान गरम जेवण जेवत राहा. आणि अगेन तेच की आपल्याला क्रेविंग्स होतात, पण स्टील जरा प्रमाणात खाल्लं तर आपण हेल्दी राहू.
फॉलो करणार आहे. सो एन्जॉय कर लंच टाईम, हक्काचा टाईम असतो आपला. So thank you so much. आणि खूप छान झाली आहे भाजी ॲक्च्युली. तर रेसिपी पण प्रेक्षकांनी विचारलं तर मी तुला सांगेन तुला DM करायला त्यांना.
<laughs> नक्की.
Thank you Pratiksha आणि enjoy your lunch.
Yes, thank you, thank you Atisha.